हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to Amush YouTube channel. पुन्हा एकदा नव्याने तुम्हा सर्वांचं आपल्या अमुश यूट्यूब चॅनल मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना मनापासून धन्यवाद. तुम्ही सर्वांनी आपल्या 2 ते 3 दिवसामध्ये भरपूर असं आपल्या चॅनलला सपोर्ट करून खूप सारं प्रेम दाखवलं, त्यामुळे पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. तर आज आहे अक्षय तृतीया, म्हणजेच हा व्हिडिओ आहे माझा अक्षय तृतीयाच्या दिवशीचा. तर अक्षय तृतीयेचा दिवस म्हणजे सणासुदीचा दिवस. मस्त सकाळी घरातले सर्व कामं वगैरे आवरून स्वामींच्या मठात जाऊन स्वामींचं दर्शन घेऊन तिथून माझ्या दिवसाची सुरुवात केली. नंतर घरी आल्यावर आपल्या देवाची पूजा केली. घरी आलं आणि एरवी तर आपण देवाची पूजा करतोच, पण कधी घरामध्ये काही सेलिब्रेशन किंवा आपलं काही सण वगैरे असेल तर त्या टायमाला देवाची पूजा करायला अजून हुरूप येतो. तसंच काहीसं माझं आज आहे. मस्त दारापुढे रांगोळी वगैरे काढली, छान अशी देवाची पूजा वगैरे केली आणि देवासाठी गोड नैवेद्यामध्ये शिरा ठेवला आणि बाकीचं जेवणसुद्धा मला बनवायचं होतं. तर शेठला आणि मला आधी इथे मी लस्सी बनवून घेतली आणि दोघांनी लस्सी एन्जॉय करत मी माझं बाकीचं जेवण बनवायला घेतलं. तर आज आहे अक्षय तृतीया, म्हटलं चला मस्त इथूनच आपल्या आंब्याच्या रसाची सुरुवात होते. तर सगळ्यांना तर माहितीच आहे आणि आज पहिल्यांदाच आमच्या घरामध्ये आंबे आलेले आहेत, म्हणजे या सीझनमध्ये. तर आज पहिल्यांदाच मी आंब्याचा रससुद्धा बनवला आणि म्हटलं आता बाकीचं बाळ पण माझ्यासोबत आहे, तर जसं मला पुरणपोळी वगैरे बनवायची होती, पण बाळामुळे तसं काही एवढं जमलं नाही. म्हणून म्हटलं चला आपण साधं सोपं आपलं जेवण बनवूया, जसं की आमरस पोळी, बटाट्याची भाजी, डाळ भात बनवला होता. इथे मी पिवळ्या उकडलेल्या बटाट्याची भाजी बनवली, जी की आमच्या शेठला भरपूर आवडते आणि आमच्या शेठची बटाट्याची भाजी खूपच फेवरेट आहे. म्हणून म्हटलं चला आपण आहे ना इथे मस्त अशी पिवळी बटाट्याची भाजी बनवूया. बटाट्याची भाजी बनवून झाली होती आणि माझा इथे आंबारससुद्धा बनवून झाला होता. मी तो बनवून फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवून दिलेला, पण त्याचा काही मला व्हिडिओ शूट करायला जमलं नाही, कारण की माझं बाळ झोपलं होतं त्या टायमामध्ये. म्हणून म्हटलं त्याला पटपट जे माझ्याकडून काम पटकन होईल ते करून आपण साईडला होऊन जाऊया. आणि त्या टायमामध्ये मी व्हिडिओ शूट करायला विसरली तर नाहीच, पण बाळामुळे मी पटकन घाईघाईमध्ये आवरायचं ठरवलं, म्हणून मला तो काही व्हिडिओचा क्लिप तुम्हा सगळ्यांसमोर शेअर करता येणार नाही. तर इथे मी मस्त अशी बटाट्याची भाजी बनवून ठेवली होती, डाळ भात बनवला होता आणि त्यानंतर आपलं जे काय असतं आंबारस वगैरे ते सर्व बनवलं होतं. आणि ते मी पुरी बनवत होती, पण आमच्या शेठमध्ये मध्ये येत होते, त्यांना मी कधी अशी भजे किंवा अशी पुरी वगैरे तळत असेल तर त्यांना येऊन थोडीशी हेल्प करायला मला आवडते आणि मलाही ते खूप छान वाटतं. आणि बऱ्याच वेळा आपण पुरी वगैरे लाटतो, पण आता ही पद्धत जी मी दाखवत आहे ते ही बऱ्याच जणांना माहिती असेल आणि ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी माझं शेवटचं पीठ उरलं होतं. तर म्हटलं काय आता छोटं छोटं खेळत बसायचं, तर एकदाच आपण मस्त असं पुरीसारखं असं गोल राऊंडमध्ये मी असं मस्त चपातीसारखं लाटून घेतलं आणि सुरीने त्याचे चार भाग करून घेतले, जेणेकरून परत पिठाचा गोळा आपला उरत नाही. आणि शेवटची पुरी मी अशी तळलेली आहे. तर तुम्ही पण अशाच पद्धतीने करतात का मला सांगा कमेंटमध्ये. त्यानंतर तर माझं आजचं दिवसाचं जेवण बनवून झालेलं आहे आणि देवालासुद्धा नैवेद्य दाखवून झालेला आहे. तर मस्त गरम गरम पुरी, थंड असा आंबारस आणि डाळ भात आणि आमच्या शेठची फेवरेट अशी बटाट्याची भाजी उकडलेल्या. तर मला माझा हा ब्लॉग तुम्हाला सर्वांना कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा तुमच्या इथे अक्षय तृतीयाच्या दिवशी काय बनवलं होतं ते सुद्धा मला सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.